नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला पूनमजी.
कॉफीमुळे सेक्स पॉवरसाठी काही फायदा होतो का, याबद्दल सांगा सर, आणि कसा होतो?
अच्छा, म्हणजे सकाळी तुम्ही जे टी कॉफी वगैरे घेता त्याचा काही तुमच्या लैंगिकतेशी काही संबंध आहे का, हाच प्रश्न आहे ना?
हो सर.
चला चला, खूप छान प्रश्न आहे, सांगूया तुम्हाला. सकाळ दिवस कसा सुरू होतो आपला, ठीक आहे, कॉफी आहे, टी आहे, काही नेसकॅफे आहे, काय जे असेल ते, पण त्याचा संबंध तुमच्या पर्सनल लाईफशी कसा होतो?
हो, हो, अगदी. हं.
आणि प्रियंकाजी एक सांगू का, खूप जणांना कॉफी म्हटलं की रिअल कॉफी काय समजत नाही, त्यामध्ये दूध एवढं जास्त असतं आणि कॉफीचा प्रकार बाजूला असतो.
हं. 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 हां. हो. कमी असतं.
सांगूया आता ही गोष्ट कुठं कळते, आपल्या एखाद्या हॉटेलमध्ये गेलं किंवा एखाद्या एअरपोर्टला गेलं किंवा विमानात बसल्यानंतर असं वाटतं की एक तर फक्त कॉफी टाकलेला फक्त पाण्याचा भाग वेगळा दिला जातो, ती खरी कॉफी असते, आणि त्यामध्ये तुमच्या सोयीने चव येण्यासाठी थोडंफार मिल्क पा टाकायचा असतो.
नक्कीच.
काय फायदा असतो या कॉफीचा? या कॉफीमध्ये रुटीनली काही स्टिम्युलंट असतात, कॅटालिस्ट असतात, म्हणजे काही संप्रेरके असतात. काय करतात ते, आपल्या बॉडीमध्ये जे एन्डॉर्फिन्स आहेत, टेस्टोस्टेरॉन आहे, इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्ट्रॉन आहे, त्याचबरोबर लव मॉलिक्युल्स, त्याला ते ॲक्टिवेट करतात. कोणकोणते आहेत हे love molecule? Epinephrine, norepinephrine, phenyl ethylamine, अशा प्रकारचे जे लव मॉलिक्यूल आहेत या कॉफीतनं स्टिम्युलेट होतात. एक अभ्यास झालेला आहे, दोन ते तीन जर वेळा तुम्ही कॉफी घेतली, परत रिपीट करतो, कॉफी म्हणजे बऱ्याचदा दूध नसलेला आणि बऱ्याचदा कडवट असणारा आणि कमी साखर असलेला जी कॉफी बनलेली असते ती ओरिजिनल कॉफी असते. मला वाटतं प्रियंकाजी, काहीजण म्हणजे कॉफीचाच अर्थ कळत नाही आणि कॉफी राहते अशी दहा टक्के आणि दूध असतं नाईंटी पर्सेंट, ते कामात येत नसतं.
हं. हो. बरोबर. दुधाचं प्रमाण त्यामध्ये जास्त असतं.
मला वाटतं हे त्यांना फरक कळला असेल.
नक्कीच. अगदी.